नागठाणे परिसरात तब्बल अर्धा डझन क्रशर चालू असून जवळपास 900 ते 1000 लहान मोठे ट्रक, हायवा गाड्या यामधून खडी, कच, डस्ट याची वाहतूक केली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाच्या काळ्या सोन्याची लूट दिवसाढवळ्या होत असताना प्रशासन मात्र स्वस्थ झाल्याचं पाहायला मिळते. सातारा तालुक्यातील सासपडे येथील क्रशर चालकांनी आणि खाणमालकांनी उच्छाद मांडला असून शासनाच्या कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवून प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढवण्यात भर टाकला आहे. येथील भला मोठा डोंगर अकराळ विक्राळ खाणीमध्ये बुडाला असून हजारो एकर शेतकऱ्यांच्या शेतातून धुळीमुळे उत्पादन काढता येत नाही. या तुफान व्यवसायात डोंगर पोखरून त्याचे लचके तोडायचे काम चालू आहे. उत्खनन केलेले दगड खडी क्रशरमध्ये घालायचे, त्यातून मग निघते वेगवेगळ्या आकाराची खडी. पूर्वी राहिलेली दगडाची भुकटी तशीच वाया जात होती. आता या भुकटीला सोन्याचा भाव आला आहे. कारण काय तर वाळूचे लिलाव बंद झाल्यानं. बांधकामासाठी वाळू मिळेना तर मग बांधकामात मुख्य घटक असलेल्या वाळूला पर्याय आहे काय, तर ही दगडाची भुकटी. यामध्ये दोन प्रकार आहेत, ते म्हणजे खडी मिक्स आणि दुसरा डस्ट. सध्या बहुतांश लोक वाळूऐवजी डस्टच वापरतात. त्यामुळे खडी क्रशर चालकांचा मुख्य व्यवसाय आहे डस्ट निर्मितीचा बनलाय. त्यामुळे होते काय तर डस्ट निर्माण करताना धुळीचे प्रचंड लोट उडतात आणि हे धुळीकण आजूबाजूच्या परिसरात कित्येक किलोमीटरपर्यंत परिसरात पसरतात. त्यामुळे आजूबाजूची समृद्धी शेतजमीन नापीक बनते. प्रदूषणही मोठ्या प्रमाणात पसरते. पूर्वी नागठाणे ते सासपडे रस्ता सार्वजनिक आणि वर्दळीचा होता, परंतु सध्या हा रस्ता खडी क्रशर चालकांच्या, खाण मालकांच्या ताब्यात गेला आहे. रस्ता गिळंकृत केला म्हणा की. परिणामी या रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. खडी चालकांची हजारो वाहने या रस्त्याने अहोरात्र दामटली जात असल्याने रस्ता म्हणजे तरी काय असा प्रश्न इथल्या परिस्थिती पाहून विचारावा लागतो. या साहजिकच या रस्त्याने सर्वसामान्यांची वाहने कशी जाणार असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या खडी क्रशर चालकाविषयी आणखी बरंच सांगण्यासारखं आहे, पण आपण इथंच एक छोटासा ब्रेक घेऊया. फिर मिलेंगे ब्रेक के बाद.